आवाडेंची घराणेशाही नसून रचनात्मक कार्याचा 40 वर्षाचा वसा आहे: माजी मंत्री प्रकाश आवाडे. आवाडे ही फक्त घराणेशाही नसून गेली 25 ते 40 वर्ष मतदारसंघात विकासाचे मॉडेल तयार करण्याचे आवाडे कुटुंबीय असल्याने सामान्य जनता आजही आवाडेंच्या पाठीशी सक्षमपणे उभी असल्याचे मत माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाच्या तारदाळमधील गौरीशंकर नगर परिसरात आयोजित कॉर्नर सभेत बोलताना व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, तारदाळमधील कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून तसेच गारमेंटच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून देत त्यांच्या हाताला काम दिले. विरोधकांनी आजपर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये आवाडेंच्या घराणेशाहीचा मुद्दा पुढे करत लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू ठेवला. परंतु सर्वसामान्य जनतेने मागील 40 वर्षापासून आवाडे यांच्या कुटुंबियांवर ठेवलेल्या विश्वासावर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगा आणण्याचे विधायक काम आम्ही सातत्याने केले असल्याचे ठाम मत प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केले. यावेळी कोरोची जिल्हा परिषदेचे महायुतीचे उमेदवार सानिका आवाडे, तारदाळ पंचायत समितीचे उमेदवार प्रियंका खोबरे यांना संतोष शेळके, प्रसाद खोबरे, मिश्रीलाल जाजू, यशवंत वाणी यांनी आपल्या मनोगतात प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले. सदर सभेप्रसंगी सरपंच सौ पल्लवी पवार, संजय केंगार, सपना भिसे, सुषमा पुजारी, अनिता जाधव, रजनी शिंदे, सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, पिंटू सुरवसे, भरत तमायचे, अमित खोत, विनायक माने, मेघा माने यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.